झाली दोन गारा गाव भोग्या खंडेराव देवा नाम तुझे नळात नळदुर्ग जीवाला अंत करणा हरी मज लागले हरियाण मल्हारी लाला माता वंदनिया करण सुख दारिद्र्य हार ललित देवदान तो आपण महाल चारमन देवा नाम तुझे ते सातारा पाहता उदास माझ्या आरोग्य देखिला अवतीत हरली माझी चिंता राणी मालसा सती माता प्रसन्न भोळ्या भक्ता देवा नाम तुझे पाच वठानकिया जेजुरी नवखंड माथोर स्वार हो मुनिया गजवरी भरलेली सुंदर बानू धनगरी तावडी धरल्या उजव्या धडी देवा नाम तुझे. हरी समर्थ.
अरे राहुल इकडे नाही.
महाराज, पालखीबद्दल काय सांगाल?
सदानंदाचा येळकोट हे देवस्थान फार प्राचीन काळापासून जेजुरी गडावरून देलवडी या ठिकाणी स्वयंभूरूपाने प्रगट झालं. गेले सत्तर वर्षा भरपूर असा दुष्काळ पडला आणि तेव्हापासून एकोणीसशे सत्तर सालापासून देलवडी ग्रामस्थांची अशी विचारमय सभा सभा झाली की भुलेश्वरच्या टाक्यावरती देवाला आंघोळीला न्यायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर चमत्कार असा झाला की त्या वर्षी अजिबात पाऊस नव्हता. सगळे जून महिन्यापासून सगळं कोरडं होतं, परंतु भुलेश्वरच्या टाकेची आंघोळ झाली आणि परत येताना संपूर्ण न्हावून निघाला परिसर, धोधो पाऊस झाला. आणि तिथून पुढे सत्तर सालापासून या मार्गाने देव नियमितपणे दरवर्षी श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी स्नानासाठी भुलेश्वरच्या टाक्यावर येत असतात आणि येताना देवाचे परमभक्त श्रीमान श्रीपददादा दोरगे हे नियमितपणे त्यांच्या पूर्वजांपासून या देवाला महाप्रसाद करण्याचं आयोजन करतात, मोठ्या भावभक्तीने स्वागत करतात आणि देवस्थानच्या वतीने सर्व ग्रामस्थ देलवडी यांच्या वतीने त्यांना आम्ही धन्यवाद देतो. जय मल्हार.
महाराज, पालखीबद्दल काय सांगाल?
सदानंदाचा येळकोट हे देवस्थान फार प्राचीन काळापासून जेजुरी गडावरून देलवडी या ठिकाणी स्वयंभूरूपाने प्रगट झालं. गेले सत्तर वर्षा भरपूर असा दुष्काळ पडला आणि तेव्हापासून एकोणीसशे सत्तर सालापासून देलवडी ग्रामस्थांची अशी विचारमय सभा सभा झाली की भुलेश्वरच्या टाक्यावरती देवाला आंघोळीला न्यायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर चमत्कार असा झाला की त्या वर्षी अजिबात पाऊस नव्हता. सगळे जून महिन्यापासून सगळं कोरडं होतं, परंतु भुलेश्वरच्या टाकेची आंघोळ झाली आणि परत येताना संपूर्ण न्हावून निघाला परिसर, धोधो पाऊस झाला. आणि तिथून पुढे सत्तर सालापासून या मार्गाने देव नियमितपणे दरवर्षी श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी स्नानासाठी भुलेश्वरच्या टाक्यावर येत असतात आणि येताना देवाचे परमभक्त श्रीमान श्रीपददादा दोरगे हे नियमितपणे त्यांच्या पूर्वजांपासून या देवाला महाप्रसाद करण्याचं आयोजन करतात, मोठ्या भावभक्तीने स्वागत करतात आणि देवस्थानच्या वतीने सर्व ग्रामस्थ देलवडी यांच्या वतीने त्यांना आम्ही धन्यवाद देतो. जय मल्हार.
प्रसिद्ध असं देवस्थान म्हणजे भुलेश्वर महाराज. आणि हे भुलेश्वर महाराज ह्या श्रावण महिन्यामध्ये खूप अशी मोठी यात्रा केली जाते. हे यात्रेमध्ये हजारो भाविक दर सोमवारी म्हणजे पूर्ण महिन्यामध्येच हजारो भाविकांचं दर्शन होत असतं. आणि हे दर्शन घेत असताना इथं जगप्रसिद्ध अशा काही पालखी सोहळा असेल, कावडे असतील, ह्या येत असतात. त्याच्यामध्ये एक प्रसिद्ध पालखी म्हणजे आपली खंडोबाची पालखी. ही एकोणीसशे सत्तर म्हणजे सांगितल्याप्रमाणे एकोणीसशे सत्तर सालापासून ती प्रस्थान केलं जातं तर श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी. आणि हे प्रस्थान करताना सकाळी सात वाजता ते देलवडीच्या मंदिरातून निघतात आणि दुपारी बारा ते एक दरम्यान देवाची आंघोळ केली जाते, तिथं आरती केली जाते. आणि ती आरती होत असताना ती आरती झाल्याच्यानंतर दीड वाजता तिथून ते पायी निघून आपल्या रावबाची वाडी भुलेश्वर पायथ्यापाशी येत असतात. आणि ते सत्तर सालापासून दोरगे कुटुंब म्हणजे त्यांचे श्रीपतराव दोरगे असतील, त्यांचे वडील असतील, त्यांचं सर्व दोरगे कुटुंब असेल, त्यांची सर्व वाडी असेल, हे त्यांना अन्नदानाचा कार्यक्रम करतात. आणि हे अन्नदान उरकून ही पालखी अडीच ते तीन साडेतीन वाजता मार्गस्थ होऊन रात्री नऊ वाजेपर्यंत देवस्थानमध्ये जाते.